हाय फ्रेंड्स, मी इकडे कांदा भजी बनवत आहे. तर त्यासाठी असा उभा कांदा कट करून घ्यायचा, त्याला थोडंसं चोळून सुटसुटीत करून घ्यायचा आणि चवीपुरतं मीठ लावून दहा मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवायचा. दहा मिनिटानंतर त्यामध्ये दोन ते तीन चमचे बेसन पीठ घालून थोडीशी हळद, हिरवी मिरचीचा ठेचा, ओवा, जिरे घालून एकदम दोन चमचे पाणी घालून याचे छान मिश्रण तयार करून घ्यायचे. कांद्याला पाणी सुटलेलं असतं त्यामुळे जास्त पाणी घालण्याची गरज नाही. लागलंच तर थोडासा हात ओला करून याला छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर कढईत तेल टाकून तेल छान गरम झालं की त्यामध्ये छोटे छोटे भजी टाकून घ्यायची. छान लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. Thank you for watching. Please subscribe.